असून आणि खंडेराव होळकर यांच्या पत्नी म्हणून त्यांचा उल्लेख आहे. कुमेरच्या लढाईमध्ये खंडेराव होळकर धारातीर्थी पडल्यानंतर 12 वर्षानंतर मल्हारराजे होळकर यांच्या निधनानंतर खरं तर होळकर घराण्याची आणि त्या माळवा प्रांताची जबाबदारी ज्यांच्याकडे आली, 30 वर्ष राज्यकारभार ज्यांनी केला आणि तो राज्यकारभार केवळ असा सहजासहजी केला नाही, तर तत्वज्ञानी राजा म्हणून ज्यांनी राज्यकारभार केला त्या अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. इंग्लंडचे एक पत्रकार आहेत, लेखक आहेत लॉरेन्स, त्यांनी त्यांची तुलना अशी केलेली आहे की त्या रशियाच्या कॅथरीन the great, इंग्लंडच्या एलिझाबेथ आणि डेन्मार्कच्या मार्गारेट यांच्याशी त्यांची तुलना केलेली आहे. एक सोबत तीन व्यक्तिमत्वाशी तुलना केलेलं जगातलं हे पहिलं व्यक्तिमत्व आहे अहिल्यादेवी होळकर. त्यांची जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. भारत सरकारनंही त्यांचा बहुमान करत असताना त्यांचा बहुमान केलेला आहे. मध्य प्रदेशच्या देवी अहिल्या इंटरनॅशनल एअरपोर्टला त्यांचं नाव दिलेलं आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या पोस्टाचं तिकीट 1996 मध्ये प्रकाशित केलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये पुण्याच्या पुणे विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुणे विद्यापीठ असं नाव देऊन, सोलापूरच्या विद्यापीठाला त्यांचं नाव देऊन त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विविध पैलूकडे जात असताना आपण आजच्या प्रमुख अतिथींचा परिचय या ठिकाणी घेऊ. सन्माननीय श्रीमंत भूषणसिंहराजे होळकर हे होळकर घराण्याचे 13वे वंशज आहेत. 1989 मध्ये गजेंद्रसिंहराजे होळकर यांच्या पोटी इंदोरमध्ये त्यांचा जन्म झाला. पुण्यातील नगरवाला स्कूलमध्ये त्यांनी आपलं प्राथमिक माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर इंजिनिअरिंग पूर्ण करून पुणे विद्यापीठामध्ये बॅचलर ऑफ आर्किटेक्ट ही 2012 मध्ये इंजिनियर पदवी त्यांनी मिळवली. 2015 पासून महाराष्ट्रामध्ये सामाजिक कार्यामध्ये ते सक्रिय झाले. 2019 मध्ये त्यांनी राजकीय पक्षामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला. इतिहासाचे गाढे अभ्यासक, प्रकांड पंडित आणि सामाजिक कार्याची आवड म्हणून नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा परिचय आहे. 6 जानेवारी 2021 पासून त्यांनी मल्हाररावांनी बांधलेला, यशवंतरावांचा जिथं जन्म झाला आणि अहिल्यादेवी होळकरांचं वास्तव्य ठिकाण असलेलं जो पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील वाफगावचा किल्ला आहे त्याचा जीर्णोद्धार केला आणि 6 जानेवारी 2021 पासून यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन सोहळा त्यांनी सुरुवात केलेला आहे. सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पार्लमेंटरी बोर्डाचे सदस्य म्हणूनही ते कार्यरत आहेत. नुकत्याच दिल्ली येथे पार पडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये त्यांचा एक परिसंवाद संपन्न झालेला आहे. त्या परिसंवादामध्ये अतिशय विद्वत्तापूर्ण माहिती त्यांनी परिसंवादामध्ये दिलेली आहे.
भारतातील सर्व राजघराण्यांचं जे हिंदवी स्वराज्य महासंघ आहे त्या हिंदवी स्वराज्य महासंघाच्या युवक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ते सध्या कार्यरत आहेत. अशा एका इतिहासाच्या प्रकाड पंडिताला, गाड्या अभ्यासकाला आपण ऐकण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. त्यांच्याबद्दल मला म्हणावंसं वाटेल की प्रत्येक शब्दानं तुमच्या मैफिलीचं गीत व्हावं, प्रत्येक शब्दानं तुमच्या मैफिलीचं गीत व्हावं, सूर तुमच्या मैफिलीचे दूर दूर जावे, तुमच्या पुढे ठेंगणे व्हावे त्या उंच अंबराने, साथ तुमची द्यावी यशाच्या प्रत्येक शिखराने, बागडावे तुम्ही नवी उडावे तुम्ही, बनूनी सुंदर सामुती शिंपल्यात पडावे तुम्ही. या ठिकाणी मी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करतोय आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर साहेबांना.
आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी अटकेपार आपला स्वराज्याचा भगवा फडकवला ते सुभेदार मल्हारराव होळकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि सर्वच राष्ट्रपुरुष, महापुरुष, शहीद जवान यांना मी वंदन करतो, नतमस्तक होतो. आज या कार्यक्रमासाठी मला आपण आमंत्रित केलं. व्यासपीठावर बसलेले रोडे सर असतील, तुलसी समूहाचे आपण सर्व पदाधिकारी असाल, शिक्षक असाल आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच आपण मान्यवर. मी जास्त वेळ घेणार नाही कारण मला प्रत्येकाचे फॅन चालू असताना दिसतायत, मलाही फेटा बांधलाय, त्यामुळे तुम्हाला जो फील येतोय तोच मला सुद्धा येतोय. त्याच्यामुळं भूक पण लागलेली आहे, त्यामुळं मी सगळ्यांची परिस्थिती समजू शकतो. जास्त वेळ मी घेणार नाहीये. पण आज ज्या निमित्ताने मला इथं बोलवलेलं आहे, मासाहेबांच्या जयंतीसाठी आज आपण इथं जमलेलो आहोत आणि त्या जयंतीच्या निमित्ताने, आणि या जयंत्या का साजऱ्या केल्या जाव्यात हा मेन मुद्दा आपल्या सगळ्यांना समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता माझं इंट्रोडक्शन खूप भलं मोठं इंट्रोडक्शन झालं, मला सवय नाही ऍक्च्युली असे कौतुकाची. काम करत राहिलं पाहिजे नेहमीच. आणि म्हणून मला होळकर राजघराण्याची जी राजमुद्रा आहे ती आठवते. त्या राजमुद्रेतलं जे वाक्य आहे ते असं आहे, प्राहोमेशो लभ्या कर्तु प्रारब्धार्थ. म्हणजे आपण आपलं कर्म करत राहिलं पाहिजे, त्याचं फळ काय द्यायचं हे महादेव ठरवेल. त्याच्यामुळं कर्मावर भरोसा ठेवा, काम करत राहा. जितकं चांगलं काम कराल तितकं तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील. आणि म्हणून काम करणं हे आपलं काम आहे. त्यामुळे इंट्रोडक्शन एवढं छान दिलं, मलाच आश्चर्य वाटलं, मी नेमकं काय केलं मलाच माहिती नाही. अजून आपल्याला भरपूर मोठा पल्ला गाठायचा आहे. आज आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आलोय, तसं बघायला गेलं तर बीडची ओळख वेगळी आहे, पण मागच्या काही कालखंडामध्ये एक कम्युनल जिल्हा, जाती जातीमध्ये तेढ असणारा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख निर्माण झाली. इलेक्शनच्या टाइममध्ये सुद्धा मी इथं आलो होतो. त्यामुळे ह्या जिल्ह्यामधल्या प्रत्येकाचं आणि या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाची ही जबाबदारी आहे की आपल्याला या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, ज्या भूमीमध्ये शिवाजी महाराज सगळ्या जातीपातीच्या मावळ्यांना घेऊन 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन लढले, ज्यांनी सगळ्यांना एकत्र नेण्याची शिकवण दिली, त्या महाराष्ट्रातला हा बीड जिल्हा आहे. ज्या गोपीनाथराव मुंडे असतील, इतर तुमच्या जिल्ह्यातले मोठे नेते असतील, ज्यांनी सुद्धा कुठलाही जातीभेद न करता सगळ्यांना सोबत घेतलं, त्यांचा हा जिल्हा आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या महापुरुषांची जयंती इथं होणं आणि या सगळ्या महापुरुषांच्या विचाराचा जागर इथं होणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. सहसा आपण लोक म्हणाल की मोठे पुढारी, वेगवेगळे राजघराण्याचे लोक फक्त जिथं कॅमेरा लाईमलाईट असतो तिथंच जातात. माझा प्रयत्न असतो की जिथं वैचारिक देवाणघेवाण होईल, आपल्याला जिथं वैचारिक बांधणी भविष्यामध्ये जे तरुण आहेत ज्यांना पुढे जाऊन देशाचं भविष्य घडवायचं आहे त्यांच्यामध्ये वैचारिक प्रगल्भता आपल्याला कशी आणता येईल ह्याच्यासाठी आपण कुठेतरी प्रयत्न केला पाहिजे. आता इथं बोलताना सरांनी सांगितलं की अहिल्यादेवींची तुलना वेगवेगळ्या इंग्रज राण्यांच्या बरोबर होती. आपल्याला भारतीयांना एक खूप मोठं ऑब्सेशन आहे, आपल्याला परदेशी लोकांचं प्रचंड कुतूहल आणि कौतुक असतं. म्हणजे आपल्याला एखादा फॉरेनर आला की त्याच्याकडे बघून असं वाटतं, आ काय माणूस आहे, त्याच्यापेक्षा तुम्हाला चार गोष्टी खूप चांगल्या कळत असतात, पण तो फॉरेन मधून आलाय म्हणून आपल्याला त्याचं कौतुक असतं. मी हे इथं मुद्दामून का सांगतोय, आपल्या भारताने इतक्या मोठमोठ्या अचीवमेंट्स केल्यात की त्या लोकांनी आपल्या बरोबर त्यांची तुलना केली पाहिजे, आपण त्यांच्याबरोबर आपली तुलना करून उपयोगाचं नाही. आता देवींचा रेफरन्स आपण इथं दिला, आपल्या माहितीसाठी मी सांगतो की त्या काळामध्ये ब्रिटिश कॉलनीज, फ्रेंच कॉलनीज आपल्या इकडे इंडियामध्ये होते, म्हणजे त्यांची वसाहती इथं होत्या मराठीत जर सांगायचं झालं. आणि ती लोक व्यवसाय करायसाठी इथं आली होती, त्यांच्याकडे मॉडर्नाइज टेक्नॉलॉजी होती, सगळ्या गोष्टी त्यावेळेला होत्या. म्हणजे त्यावेळेच्या हिशोबाने बंदुकी वगैरे आपल्याकडे इंग्रज आल्यानंतर, फ्रेंच आल्यानंतर आपल्याकडे आल्या, त्याच्या आधी तलवारी, धनुष्यबाण ही आपली आयुध होती. पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जागतिक लेवलला ही जी राष्ट्र होती की जी सैन्य शक्तीमध्ये प्रबळ होती, त्याच्यापेक्षा कितीतर मोठ्या संख्येने आणि मॉडर्न, त्यावेळेला ज्याला मॉडर्न म्हटलं जायचं असे इक्विपमेंट आणि तेवढं सामर्थ्य असणारं सैन्य होळकरांच्याकडं, शिंदेंच्याकडं, गायकवाडांच्याकडं त्या काळामध्ये होतं. आपण तोडीस तोड होतो त्यांच्या. आता तुम्ही जर क्षेत्रफळ बघितलं म्हणजे तुम्ही युनायटेड किंगडमचं, इंग्रजांचा जो देश आहे त्याचं जेवढं क्षेत्रफळ आहे त्याच्या दुप्पट आणि तिप्पट होळकर साम्राज्य त्या काळामध्ये देवींच्या होतं. मग आपण कशी त्यांच्याबरोबर आपली तुलना करू शकतो? आपल्या जर पॉलिसीज बघितल्या तर त्या काळाच्या पुढे जाऊन त्यावेळेला आपल्या पॉलिसीज होत्या.
होळकर साम्राज्य 220 वर्षाचा कालखंड आहे साहेब. म्हणजे सुभेदार मल्हारराव होळकरांनी 1728 मध्ये स्थापना केली आणि 1948 मध्ये जेव्हा ते भारतात विलीन झालं त्या वेळेमध्ये तुम्ही जर सैन्याची नुसती जरी होळकर स्टेटचं जे सैन्य होतं त्याचा जरी अभ्यास केला तर ते किती मॉडर्न आणि टू the point म्हणजे जागतिक लेवलला जे असलं पाहिजे ह्या प्रतीचं ते सैन्य होतं. जेव्हा ते 1948 मध्ये इंडियन आर्मीमध्ये विलीन झालं, ते इंडियन आर्मीच्या कुमाऊन रेजिमेंटमध्ये विलीन झालं. 15th Kumaon म्हणून आत्ता जी रेजिमेंट आहे त्याच्यामध्ये होळकर स्टेट आर्मी मर्ज झाली. आणि आपल्या भारतीय आर्मीचा जरी इतिहास काढून तुम्ही पाहिला, मग ती चायना वॉर असेल, 1965-71ची वॉर असेल, तर कुमाऊन रेजिमेंट ही भारतीय सैन्यातली एक सगळ्यात स्ट्रॉंग आणि कर्तृत्ववान रेजिमेंट म्हणून बघितलं जातं. म्हणजे ही आपली परंपरा आहे. महाराजा यशवंतराव होळकर ज्यांचा उल्लेख इथे झाला ते नेपोलियन बरोबर समकालीन होते. म्हणजे फ्रान्सचा जो नेपोलियन होता, आता मध्यंतरी त्याच्यावर एक चित्रपट सुद्धा आला होता इंग्लिशमध्ये, वेगवेगळ्या मल्टिप्लेक्सेस मध्ये आपल्याला तो पाहायला मिळाला. तर तो नेपोलियन इंग्रजांच्या बरोबर लढत होता आणि त्याच वेळेला भारतामध्ये महाराजा यशवंतराव होळकर सुद्धा इंग्रजांच्या बरोबर लढत होते. महाराजा यशवंतराव होळकरांचा जो कार्यक्षेत्र होतं, म्हणजे जे त्यांचं बॅटल फील्ड होतं, ते पंजाब पासून ते खाली कर्नाटक पर्यंत आणि इकडं गुजरात पासून ते कलकत्त्यापर्यंत ते इंग्रजांच्या बरोबर झुंज देत होते. नेपोलियनचा एरिया किती होता? फ्रान्सचा एक ठराविक एरिया जो इंग्लंडकडच्या बाजूला होता तेवढ्या भागामध्ये फक्त नेपोलियन लढत होता. नेपोलियनला वेल्सली नावाच्या एका इंग्रज अधिकाऱ्याने पराभूत केलं. तो वेल्सली हा असा अधिकारी होता की ज्याला कधीच कुणाबरोबर हारला नाही असं म्हटलं जायचं. आणि त्या अधिकाऱ्याला महाराजा यशवंतराव होळकरांनी 18 वेळेला या भारताच्या भूमीमध्ये पराजित केलं. त्याचा कोर्ट मार्शल करून त्याला इथून परत इंग्लंडला पाठवावं लागलं. पण आपल्याला महाराजा यशवंतराव होळकर माहीतच नाहीत. आपल्याला नेपोलियन प्रत्येकाला माहिती आहे. किती जणांना इथं नेपोलियन माहिती होता ना, पण महाराजा यशवंतराव होळकर किती जणांनी वाचले? त्यांची वॉरफेअर स्ट्रॅटेजी, त्यांनी देशासाठी काय केलं. पहिला आपण त्याला फ्रीडम फायटर म्हणू, जो सगळ्यांना म्हणत होता की देशासाठी आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. त्यांचा एक किस्सा इथं सांगणं मला अत्यंत गरजेचं वाटतं. ज्या वेळेला देशामध्ये धार्मिक आणि जातीय समीकरणांवर सगळ्या गोष्टी बघितल्या जातात त्यावेळेला यशवंतराव होळकरांचं हे उदाहरण प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. ज्यावेळेला ते इंग्रजांच्या बरोबर लढत होते त्यावेळेला लढाई करायची पैसा तर पाहिजे, बिना पैशाची कशी लढाई होणार? मग त्यांनी सगळ्या देवस्थानांना, मोठे मोठे जे देवस्थानं होती, मठं होती, त्यांना पत्र लिहिलं आणि त्यांना सांगितलं ही देशाची लढाई आहे, देशासाठी आपण लढतोय. तुम्हाला ज्या वेळेला चांगला काळ होता त्यावेळेला अहिल्यादेवींनी, मल्हारराव होळकरांनी अनेक डोनेशन्स, देणग्या दिलेल्या आहेत, मोठमोठ्या तुम्हाला जमिनी दिलेल्या आहेत आणि आता देशासाठी लढायचं आहे तर तुम्हाला जी जशी मदत होईल तशी मदत तुम्ही केली पाहिजे, तुम्ही धन पुरवलं पाहिजे. अनेक देवस्थानांनी म्हटले ठीक आहे, आम्ही करू मदत. त्यांनी मदत केली देखील, पण काही देवस्थानं अशी होती की ज्यांनी मदत नाकारली. ते म्हणाले आम्हाला देणगी दिलेली असते ती आम्ही परत देत नाही. महाराजांनी त्यांच्यावर जबर वसुली लावली आणि त्यांना सांगितलं की धर्म नंतर, देश पहिले. जर देश टिकला तर धर्म टिकेल. आणि म्हणून नेहमी देशासाठी देश पहिला असला पाहिजे. राष्ट्रधर्म प्रथम हे मी म्हणतो, आणि मग बाकी हिंदुत्व वगैरे या सगळ्या गोष्टी आल्या. हे विचार जोपर्यंत तळागाळात पोचणार नाहीत, आणि ते पोचवायचे कसे, तर त्यासाठी वाचन केलं पाहिजे. मग ते मोबाईलच्या माध्यमातून करा. आजकाल तुम्हाला स्टोरी टेलर सारख्या ॲप आहेत, तुम्ही ऐकू शकता, वाचायचा कंटाळा येत असेल तर व्हिडिओज बघू शकता, पण टेक्नॉलॉजीचा वापर करा. आणि हा टेक्नॉलॉजीचा वापर जर करायचा असेल तर आज तुमच्यासारख्या शिक्षण संस्थांची गरज आहे. काळानुरूप आपल्याला अपडेट झालं पाहिजे. आता मी त्या राजघराण्यातून येतो म्हणून मी 24 तास फेटा घालून बसू शकत नाही. मी शिक्षण घेतलं, मी आर्किटेक्ट आहे, मी आयपॅड घेऊन ड्रॉइंग्स बनवतो, मी साईट व्हिजिट्स करतो, मी वेगवेगळे कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट्स बघतो, जग फिरतो, बाहेर जाऊन बघतो त्या माझ्या क्षेत्रात काय चाललंय. अशी प्रत्येकाची आपली आवड आहे, वेगवेगळ्या गोष्टी आपण करू शकतो. काळानुरूप आपल्याला स्वतःला अपग्रेड केलं पाहिजे. परत मी त्याच उदाहरणावर येतो, मी जे मगाशी होळकर स्टेट आर्मीचं उदाहरण सांगितलं, जसा काळ बदलत गेला तसं त्यांनी स्वतःला अपडेट केलं. आणि म्हणून अपडेट करणं, कायम लर्निंग फेज मध्ये राहणं, शिकत राहणं ही काळाची गरज आहे. आणि बहुतेक जण आपण इथं या शिक्षण संस्थेशी निगडीत आहात, बरेच जण टीचिंग प्रोफेशन मध्ये आहात, बरेच जण इथं ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये आहात. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पॉइंट ऑफ व्ह्यूने मला देवींचं एक उदाहरण इथं सांगायचं आहे. होळकर स्टेट किती एरियामध्ये होतं? माळव्यापुरतं होतं. पण देवींनी केलेलं काम कुठंपासून कुठपर्यंत आहे? आता मी अहिल्यादेवींची जी 300वी जयंती झाली त्याची जी केंद्रीय समिती होती, जी सेंट्रल गव्हर्नमेंटने फॉर्म केली होती, त्याच्या मार्गदर्शक पॅनलवर मी होतो. त्यांनी एक आता मध्यंतरी सीएम साहेबांनी, देवेंद्रजींनी एक पुस्तक प्रकाशित केलं अहिल्यादेवींच्यावर, कॉफी टेबल बुक. ते पुस्तक सुद्धा आम्ही बनवलेलं आहे एकत्र बसून. तर देवींचं दूरदृष्टी किती होती, त्यांचं प्लॅनिंग कसं होतं, एक्सटर्नल अफेअर्स ज्याला आपण परराष्ट्र धोरण म्हणतो ते कसं होतं. देवी बसलेल्या होत्या इंदोरमध्ये, माळव्यामध्ये, उत्तरेमध्ये होते मुघलांचं राज्य, गुजरातमध्ये मुघलांचं राज्य होतं, दक्षिणेमध्ये निजाम होता. पण देवींनी जर तुम्ही पाहिलं तर काशी विश्वेश्वराचं मंदिर कुठं बांधलेलं आहे? मुघलांच्या टेरिटरीमध्ये. आजचं जे कराची आहे, तुम्ही जर ते पुस्तक पाहिलं तर कराचीमध्ये सुद्धा देवींनी मंदिर बांधलेलं आहे, पेशावरमध्ये बांधलेलं आहे. तुम्ही लालकृष्ण अडवाणींचं जर पुस्तक वाचलं त्यांनी लिहिलेलं, तर त्याच्यात ते उल्लेख करतात की मी ज्या गावात राहत, म्हणजे माझं जे मूळ गाव होतं तिथं सुद्धा अहिल्यादेवींनी बांधलेलं मंदिर आहे.
मग त्यांची फॉरेन पॉलिसी किती स्ट्रॉंग असेल. म्हणजे आज आपण पाकिस्तानमध्ये जाऊन जर मंदिर बांधायचं म्हटलं तर आज मला शक्य आहे का सांगा? मग तसंच मराठ्यांनी मुघलांच्या टेरिटरीमध्ये जाऊन मंदिर बांधणं शक्य आहे का सांगा? म्हणजे त्यांचा दरारा काय असेल, त्यांची फॉरेन पॉलिसी काय असेल, ही शिकण्यासारखी गोष्ट आहे. पाण्याचा प्रश्न देवींनी सोडवला. आत्ताच महाराष्ट्र शासनाने ते सुद्धा पुस्तक डॉक्युमेंट केलेलं आहे. बारवांच्या वर एक 50 बारवांचं पुस्तक महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलं. नुसती 50 जायचं, राजे मस्त हुक्का वगैरे घेऊन बसलेत आणि चाललाय समोर नाच गाणं, ह्याच्या किती तर पुढे जाऊन राजे रजवाडे या लोकांनी काम केलेलं आहे. महाराजा सयाजीराव गायकवाड यांची एज्युकेशन पॉलिसी जर तुम्ही पाहिली तर त्यांनी काय लेवलला जाऊन एज्युकेशन, आज जे आपण स्त्री शिक्षण म्हणतो ते त्यावेळेला बडोदा स्टेटमध्ये, इंदोर स्टेटमध्ये, ग्वालियर स्टेटमध्ये त्या काळात झालेलं आहे. कंपल्सरी एज्युकेशन त्या काळामध्ये त्यांनी इम्प्लिमेंट केलेलं आहे. हा सगळा उलटा सुलटा कारभार नंतर हे आपलं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे सेट झालेलं होतं ते पुन्हा डिस्टर्ब केलं. त्यामुळे आत्ता ज्या वेळेला आपण आपल्या देशाला विश्वगुरु म्हणून बोलतो, फक्त इव्हेंट करून स्टंट करून आपण विश्वगुरु होणार नाहीये. त्यासाठी कृती केली पाहिजे आणि ही कृती प्रत्येक माणसामध्ये, प्रत्येक नागरिकामध्ये दिसली पाहिजे. इस्रायलचं आपण आता चालू आहे टीव्हीवर आपण उदाहरण बघतोय. एवढासा देश आहे, तो देश अस्तित्वातच नव्हता. सगळ्या जगातले ज्यू लोक एकत्र आले आणि त्यांनी हक्काने आपला देश मिळवला आणि स्वतःच्या जीवाचं रान करून आज ते देशासाठी लढतायत. आपल्या आजूबाजूला सगळे वेगवेगळी राष्ट्र आहेत, पण आज इराण सारख्या एवढ्या मोठ्या देशावर हमला करण्याची धमक तो इस्रायल दाखवतो, कारण तिथल्या प्रत्येक नागरिकाला स्वतःच्या देशावर प्रेम आहे, स्वतःच्या देशासाठी बलिदान देण्याची तयारी आहे. इथं आम्ही म्हणतो मी मराठा, मी धनगर, मी ओबीसी, मी वंजारी. अरे काय चाललंय तुमचं? सगळं आहे ते तुमच्या घरात ठेवा ना, कोण नाही म्हणतंय. तुम्हाला जे तुमचे पर्सनल गोष्टी आहेत ते घरापुरत्या मर्यादित ठेवा. बाहेर आल्यानंतर देश म्हणून, समाज म्हणून, देशाची प्रगती म्हणून, मॉडर्न विचार म्हणून आपल्याला कसं पुढे येता येईल याच्यासाठी आपण कुठेतरी प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळं या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सर आता AI मध्ये भरपूर काम होतंय. AIच्या हिशोबाने आपण नवीन कोर्सेस इथं कसे ऍड करू शकतो, मुलांना अजून आपल्याला लेटेस्ट टेक्नॉलॉजी पर्यंत कसं नेता येईल, त्याच्यासाठी अजून आपल्याला त्यांना कोणत्या गोष्टी अवेलेबल करून देता येतील हे आपण बघितलं पाहिजे. आणि परिसराचा विकास, टुरिझमवर अजून आपण काम करत नाहीयेत. मगाशी त्यांनी बापगावचा उल्लेख केला. एवढा सुंदर किल्ला आहे आपला होळकरांचा पुणे जिल्ह्यामध्ये, पण दुर्लक्षित होता, लोकांना माहीतच नाही. महाराजा यशवंतराव होळकरांचा जन्म तिथं झाला. त्या परिसरामध्ये पाण्याची अडचण आहे, तरुणांना रोजगार पाहिजे असेल तर चाकण MIDC मध्ये अशा वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं. आता फक्त संवर्धनाचं काम सुरू झालंय, तर त्या परिसरामध्ये अनेक लोक टुरिस्ट म्हणून यायला लागले, आजूबाजूचे हॉटेल्स चालायला लागले. तिथं भविष्यामध्ये सगळं कंप्लीट झाल्यानंतर गाईड लोकांना संधी मिळतील, अजून बऱ्याचशाच फॅसिलिटीज तिथं करता येतील. मग आपल्या देशामध्ये एवढं पोटेन्शियल असताना आपण का मागे पडतो? कारण आपल्याला ती दृष्टी नाहीये. आपण नको त्या गोष्टीमध्ये, धर्मामध्ये, जातीमध्ये अडकून बसलेलो आहोत. आपल्याला प्रोग्रेस कसा करायचा आहे, वेगवेगळ्या संधी काय आहेत हे आपण बघितलं पाहिजे. इतकं मी सांगतो आणि या देवींच्या जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. मी आपल्या सगळ्यांच्या बरोबर नेहमी आहे, पण कुठंतरी आपण प्रत्येकाने मनामध्ये स्वतःला प्रश्न विचारण्याची गरज आहे की मी आज जे ठरवलंय त्याच्यावर मी उद्या किती स्टिकअप राहतोय, माझं नेमकं टार्गेट काय आणि त्याचा अल्टिमेटली देशाला, माझ्या फॅमिलीला, माझ्या कम्युनिटीला काय फायदा होणार आहे. आणि हा विचार जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत आपले प्रश्न मार्गी लागणार नाहीत. जोपर्यंत कलेक्टिव्ह विचार, सगळ्यांना सोबत घेऊन आपण विचार करणार नाही तोपर्यंत कोणतीच गोष्ट साध्य होणार नाही, हे मी इथं सांगतो. फार वेळ मी आता घेत नाही कारण मला पण भूक लागली आहे. कालचा दिवसभराचा माझा प्रवास झालाय, वेगवेगळ्या स्टेटमधून प्रवास झालेला आहे, प्रत्येक ठिकाणी हवा वेगवेगळी आहे. काल पुण्यात पाऊस पडत होता, आज इथं आता गरम होतंय, त्याच्यामुळे फार वेळ घेत नाही. मलाही पुढे बिदरला जायचं आहे कर्नाटकमध्ये, तिथं अजून एक कार्यक्रम आहे. असेच सगळेजण उत्साहानं आपल्या देशासाठी, स्वतःसाठी काम करत राहा, स्वतःला डेव्हलप करा, देश आपोआप होईल. माझ्यासारख्यांची भाषण द्यायला यायची पण गरज नाही. इतकं मी सांगतो. पुन्हा एकदा देवींना वंदन करतो. आपण सगळेजण माझ्यासाठी इतका वेळ थांबलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे आणि लेट झाल्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.